उदय आणि विकास मोठ्या प्रमाणात होत गेला. त्यावेळेला फक्त चारशे विद्यार्थी चालू झालेला कार्यक्रम आज जवळजवळ चार कोटीच्या आसपास हा राष्ट्रीय सेवायन कार्यक्रम आपल्या देशामध्ये चालू आहे. त्याच पद्धतीने.
धन्यवाद सर. मी परत एकदा माननीय प्राचार्यांना अशी विनंती करेल की त्यांनी बोलवाड गावच्या सरपंच माननीय सौ निगार रियाज शेख यांची सुद्धा माननीय प्राचार्य सरांना परत एक मी माननीय प्राचार्य सरांना परत एकदा विनंती करते की माननीय प्रवीण कार्यक्रम
फोटो घ्या.
हॅलो.
इकडे बघा. टाळ्या वाजवा. Clap N S S clap go.
पडीक जमीन पुनर्वसन अभियानाअंतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिर निवासी मौजे बोलवाड येथे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत संपन्न होत आहे.
वाढवा अजून.
तरी एन एस एसचे सर्व छात्र आणि बापूजी साळुंखे महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापक आणि एन एस एस सर्व छात्रांचं मी ग्रामपंचायत बोलवाडच्या वतीनं हार्दिक स्वागत करते. आणि इथून पुढे ह्या आठ दिवसामध्ये तुम्हाला काही जरी अडचण आली तरी आम्ही ती अडचण सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि काही जरी तुम्हाला अडचण आली, कुठं काही समस्या आली तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकताय. त्यामुळे धन्यवाद सर्वांचं आणि हार्दिक स्वागत आहे.
सुरू होतोय. प्रथमतःच या कॅम्पचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. या उद्घाटन प्रसंगी ज्या महान व्यक्तीनं शिक्षणाची गंगा सर्वसामान्याच्या दारी नेण्यासाठी भगीरथ प्रयत्न करून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली, ते आपलं दैवत शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे, युवकांचे आयकॉन श्री स्वामी विवेकानंद यांच्या पवित्र स्मृतीस मी प्रथमतः अभिवादन करतो. या उद्घाटन प्रसंगी मंचावर माझ्या समवेत उपस्थित आहेत शिक्षणमहर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालयाचे प्राचार्य, आमचे मित्र डॉक्टर अनिल पाटील सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व कार्यक्रम अधिकारी, या गावच्या लोकनियुक्त सरपंच शेख मॅडम, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, त्या या गावच्या ग्रामसेविका मॅडम दुर्गाडे मॅडम, या शाळेचे मुख्याध्यापक कुर्णे सर, बोलवाड गावच्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य महिला भगिनी, बोलगाव बोलवाड गावचे सर्व ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं पहिल्यांदा स्वा अभिनंदन करतो, कारण तुम्ही राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभागी झालेला आहात. राष्ट्रीय सेवा योजनेच्या बाबतीत विद्यार्थ्यांच्या मनात काही समज गैरसमज असण्याची शक्यता आहे. म्हणजे कुठल्या तरी गावात जायचं, स्वच्छता करायची, काम करायचं, एवढा मर्यादित अर्थ राष्ट्रीय सेवा योजनेचा कृपा करून तुम्ही घेऊ नका. राष्ट्रीय सेवा योजनेची निर्मिती ही युवक युवतींसाठी झालेली आहे आणि ही निर्मिती स्वर्गीय महात्मा गांधींच्या कल्पनेतून झालेली आहे. ज्यावेळी भारत आपला स्वतंत्र झाला त्यावेळी परिस्थिती फार वेगळी होती. इंग्रज नुकतेच आपला देश सोडून गेलेले होते आणि या देशाची बांधणी करणं आवश्यक होतं. देशाची बांधणी करण्यासाठी महात्मा गांधींना प्रचंड विश्वास होता की युवा शक्ती हाती असल्याशिवाय या देशाची बांधणी करणं शक्य नाही. आणि त्यांच्या या कल्पनेतून युवा शक्तीच्या माध्यमातून भारताची निर्मिती या कल्पनेतून राष्ट्रीय सेवा योजनेचा जन्म झाला. तुम्हाला माहीत असेल, या राष्ट्रीय सेवा योजनेचं जे बोधवाक्य आहे ते आहे not me but you. Not me but यूचा अर्थ असा होतो की मी माझं अस्तित्व विसरून समाजाची सेवा करेन. मी आहेच, परंतु